जगामध्ये एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपणा सर्वांचं मी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे सर्वप्रथम शब्दसुमनांनी स्वागत करतो. आता पाय गुडघ्यात वाकवायचे. विरुद्ध दिशेने फक्त मुठी विरुद्ध दिशेने विश्राम, आराम, श्वास घेत वर परत. घेतलेल्या ऑक्सिजनमुळे आपलं रक्त शुद्ध राहतं आणि आपलं रक्त शुद्ध झालं, शुद्ध रक्त शरीराच्या प्रत्येक भागाला जर पोहोचलं तर आपल्याला कोणताही त्रास होत नाही. आपलं पोट म्हणजे विरुद्ध दिशेने असे हात पकडायचे, ताण द्यायचा, नजरेने मोठं शून्य करायचं.
आता हे आपण हसण्याचं समजतोय, पण या आसनामध्ये आहे ज्यांचं कंबर.
हा? ही क्रिया चालू ठेवायची. आता दोघं पाय एवढ्या.
आज एकवीस जून जागतिक योग दिन आहे. त्याचे औचित्य साधून आज मंगळ संस्थेचे सर्व विश्वस्त मंडळी यांनी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रम आयोजितमध्ये आपल्या संस्थेचे आपले विश्वस्त आदरणीय श्री बैरम सर, तसेच श्री बॉयस्कर सर, तसेच श्री आशुतोष सर यांनी एकदम शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला योग शिकवलेला आहे आणि त्याचा फायदा आपण सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यायचा आहे. रोज सकाळी आपल्या घरी आपल्या शरीराला अर्धा तास द्या आणि रोज आपण आहे रोज योगा करायचा आहे.
मंगलदानी की, भारत माता की. सर्वांना एकवीस जूनच्या खूप खूप शुभेच्छा.